राज्यात हिंदी marathi भाषेच्या वादावरून एका तरुणाने त्याचा जीव गमावल्याची धक्कादायक बातमी समोर येते. लोकल ट्रेनमध्ये हिंदी बोलल्यावर marathi येत नाही का असा विचारात झालेल्या वादानंतर एका 19 वर्षाच्या तरुणाला टोळक्याने बेदम मारहाण केली आहे. राज्यात marathi आणि हिंदी भाषेचा वाद कित्येक दिवसांपासून सुरू आहे. त्यावर राजकीय पक्षांनी सुद्धा विविध भूमिका मांडल्या. हाच वाद आता एका तरुणासाठी अगदी जीवघेणा ठरलाय. तरुणाने या वादानंतर स्वतः टोकाचं पाऊल उचललं आणि स्वतःला जीवानिशी मारण्याचा प्रयत्न केलाय. हिंदी marathi वाद आणि झालेली मारहाण यामुळे त्या मुलाने स्वतःच्या जीवाला कंटाळत स्वतःचा जीव गमावल्याचा आरोप त्याच्या वडिलांनी केलाय. अर्णव खैरे असं या मुलाचं नाव असून तो 19 वर्षांचा होता. त्याच्या कुटुंबासोबत तो कल्याणमधील कोळसेवाडी परिसरातील इमारतीमध्ये राहत होता. मुलुंडमधील केळकर कॉलेजमध्ये सायन्स शाखेमध्ये तो प्रथम वर्षाचं शिक्षण घेत होता. त्याच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार 18 तारखेला मुलगा कॉलेजला जाण्यासाठी ट्रेनमध्ये चढला. जनरल क्लासमध्ये तो चढला, पण ट्रेनमध्ये गर्दी असल्यामुळे त्याच्यावर खूप प्रेशर येत होतं, म्हणून समोरच्या व्यक्तीला त्यांनी हिंदीमध्ये एवढंच म्हटलं की मेरे पे प्रेशर आ रहा है, आप थोडा आगे बढो ना. पण त्याचं ते बोलणं ऐकून आजूबाजूच्या लोकांनी त्याच्या कानाखाली मारली. मी सुद्धा marathi आहे असं मुलाने सांगितल्यावर मग तुला marathi बोलायला काय होतं, marathi बोलण्याची लाज वाटते का असं म्हणत काही तरुणाच्या टोळक्याने त्याला बेदम मारहाण केली आहे. मुलाने आपल्यासोबत घडलेली सर्व घटना त्याच्या वडिलांना फोन करून सांगितली. माझा मुलगा मुलुंडला उतरणार होता, परंतु त्या टोळक्याच्या दहशतीमुळे तो ठाण्याला उतरला. कॉलेजला जाऊन त्याने लवकर तो कॉलेजमधून निघाला. त्याला बरं वाटत नव्हतं, मानसिक तणावात असल्यामुळे तो लवकर घरी गेला असंही त्याने मला फोन करून सांगितलं असं त्याच्या वडिलांनी म्हटलंय. संध्याकाळी 7 वाजताच्या वेळेला त्याचे वडील घरी गेले. घराचा दरवाजा बंद होता. त्यांनी त्यांच्या मुलाला आवाज देखील दिला, परंतु कोणीही दरवाजा उघडला नाही. अखेर त्याच्या वडिलांनी आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने जोर लावून दरवाजा उघडला. मात्र समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. बेडरूममध्ये त्यांच्या मुलाचा छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये दृश्य पाहून ते अगदी संपूर्णपणे हादरून गेले. त्यांनी लगेचच अँब्युलन्सच्या मदतीने कल्याण पश्चिमेच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये त्याला नेलं. मात्र डॉक्टरांनी त्याने जीव गमावल्याचं घोषित केल्याचं त्याच्या वडिलांनी सांगितलं. त्या टोळक्याच्या मारहाणीमुळे दहशतीखाली मानसिक तणावात येऊन आपल्या मुलाने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगत या प्रकरणी त्या मुलावर गुन्हा दाखल करावा, योग्य ती चौकशी करावी अशी मागणी त्याच्या वडिलांनी केली आहे. या प्रकरणी आता कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली असून आता पोलीस या तपासाचा अधिक तपास करत आहेत.